जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे यासाठी कृषी विभागाने अधिक प्रयत्नशील राहावे, असे स्पष्ट मत राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केले. त्यांनी आज नंदुरबारच्या नियोजन भवनात आयोजित 2025 ते 26 या वर्षासाठीच्या खरीपपर्व आढावा बैठकीत मार्गदर्शन केले. कोकाटे यांनी सांगितले की, खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर खत, बियाणे आणि औषध यांचे योग्य नियोजन करण्यात आले असून, शेतकऱ्यांना वेळेवर आणि योग्य गुणवत्ता असलेले इनपुट्स मिळावेत यासाठी कृषी विभाग कटिबद्ध आहे. राज्यभरात बोगस बियाणे व औषध विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कृषी अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी खरीप हंगामात ज्वारी, बाजरी, भात, मका, सूर्यफूल, कापूस, मूग, उडीद, तूर, सोयाबीन आणि भुईमुग यांसारख्या प्रमुख पिकांचे लागवड नियोजित आहे. यासाठी एकूण 27,194 क्विंटल बियाण्यांची मागणी कृषी आयुक्तालयाकडे करण्यात आली आहे. तसेच 1,41,550 मेट्रिक टन रासायनिक खतांची मागणी करण्यात आली असून, खत उत्पादक कंपन्यांना 97,300 मेट्रिक टन पुरवठ्याचे नियोजन देण्यात आले आहे. सद्यस्थितीत 8544 मेट्रिक टन रासायनिक खत जिल्ह्यात उपलब्ध आहे. कृषी विभाग व कृषी विद्यापीठात काही तांत्रिक पदे रिक्त आहेत. त्यामुळे या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी कंत्राटी पद्धतीने ही पदे तात्काळ भरण्याचा सरकार गांभीर्याने विचार करत आहे. राज्यातील खरीप हंगामाच्या नियोजनाच्या अनुषंगाने मे 31 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय खरीप आढावा बैठक होणार आहे, अशी माहिती कोकाटे यांनी दिली. या बैठकीस माजी मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी, किशोर दराडे, आमदार शिरीषकुमार नाईक, आमदार आमशा पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नवंदर, तळोदा अंजली शर्मा, नंदुरबार राहुल कनवरिया, शहादा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सी. के. ठाकरे, तसेच कृषी विभागाचे अधिकारी, कृषी विज्ञान केंद्राचे संशोधक व विषयतज्ज्ञ उपस्थित होते. खरीप हंगामासाठी आवश्यक बियाणे, खत व औषधांच्या पुरवठ्याचे सखोल नियोजन करण्यात आले असून, यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांना वेळेवर व पुरेशा प्रमाणात शेतसामग्री उपलब्ध होण्याची खात्री दिली गेली आहे. बोगस बियाणे व औषधांवर कारवाईसह तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी शासन सज्ज आहे, असे स्पष्ट संकेत कृषीमंत्री कोकाटे यांनी दिले. यावेळी कृषी विभागामार्फत खरीप हंगाम सन 2025 ते 26 व शेतकऱ्यांना मार्गदर्शन पुस्तिकेचे पालकमंत्री व मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाही, आता खरीप आढावा बैठकीमध्ये सर्व माहिती घेतली असता सर्वसाधारणपणे लाख 1.5 लाख हेक्टर क्षेत्राखाली या ठिकाणी लागवडीखाली येणार आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं सोयाबीन, कॉटन किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही मागणी आहे शेतकऱ्याची, त्यामध्ये काय फारसा बदल या ठिकाणी दिसत नाही. मागच्या वर्षी ज्याप्रमाणे लागवड होती त्याच धर्तीवर यावर्षी पण लागवड अपेक्षित आहे आणि त्या लागवडीसाठी खतं, औषधं, बी बियाणं सर्व तयारी या आमच्या कृषी विभागाने या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे त्यामध्ये काही फार या ठिकाणी तफावत मला दिसून येत नाही आणि सर्व सुविधा, सर्व पूर्वसंमती, पूर्वतयारी आमच्या विभागाने या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. राज्यभर तर खताचं नियोजन झालेलंच आहे. त्याची 21 तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत या ठिकाणी खरीपाची बैठक आहे आणि राज्यभर खताचं नियोजन आपण केलेलं आहे, औषधाचं केलेलं आहे, बी बियाणाचं पण नियोजन केलेलं आहे आणि बऱ्यापैकी तयारी या ठिकाणी झालेली आहे. आता अजून वेळ आहे आमच्याकडं, पण तरी सुद्धा आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी एकत्रित बसून आणि शेतकऱ्यांकडनं वेगवेगळ्या डिमांड घेऊन त्या ठिकाणी तयारी व्यवस्थितपणे केली. कृषी अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाई करण्यासाठी सांगितलंय. कुठेही बोगस बियाणं, बोगस औषधं किंवा या ठिकाणी बोगस खतांचा वापर होत असेल तर त्या कंपन्यांवर, त्या कृषी केंद्रांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. नाही, असं नाही आहे. पोखराच्या अंतर्गत जी काही गावाचा समावेश केलेला आहे, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 7200 गावांचा समावेश आहे. परंतु वर्ल्ड बँकेचा तो प्रकल्प असल्यामुळे वर्ल्ड बँकेने जे निकष ठरवून दिलेले आहेत त्या निकषाला अनुसरून त्याच गावांचा समावेश त्यामध्ये करता येतो. त्यामध्ये दुसरी गावं टाकता येत नाही. आमदारालाही करता येत नाही आणि मुख्यमंत्र्यालाही करता येत नाही, मंत्र्यालाही करता येत नाही. त्यामुळे मग आम्ही त्या धर्तीवर एक नवीन पोखरा धर्तीवरती एक नवीन स्कीम या ठिकाणी राज्य सरकार आणू पाहत आहे. धोरणात्मक निर्णय झालेला आहे. राज्य सरकारने त्याला मान्यता दिलेली आहे. दर वर्षाला 5,000 कोटी रुपये भांडवली खर्च हा आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहोत पोखराच्या धर्तीवर आणि शेतकऱ्यांना वैयक्तिक सोयी सुविधा त्यामध्ये ज्या ज्या शक्य आहे त्या त्या सर्व सोयी सुविधा देण्याचा निर्णय झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी कृषी विभागामध्ये बऱ्याच जागा रिक्त आहेत, विद्यापीठामध्ये बऱ्याच जागा रिक्त आहेत, त्यामुळे थोडीशी अडचण येते. परंतु कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काही ठिकाणी जागा तात्काळ उपलब्ध करून द्याव्या अशी त्यांची मागणी आहे आणि त्या संदर्भात सरकार गांभीर्याने विचार करते. आता IMD बरोबर बैठक घेतोय आणि हवामान आणि पावसाचा आणि पर्जन्यमानाचा अंदाज घेण्यासाठी आम्ही आता प्रत्येक गावामध्ये पर्जन्यमापक केंद्र आणि हवामान केंद्र या ठिकाणी बसवणार आहोत प्रत्येक गावामध्ये. त्या संदर्भाची तयारी केंद्र सरकारने पण दाखवली. केंद्र सरकार काय करणार आहे, काय आम्ही करणार आहोत. त्यामुळे लवकर लवकर त्याचं नियोजन केलं जाईल. परंतु आता सध्या घडीला काय झालं की जरा अवकाळी पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि दुसरीकडे या वर्षीचा मान्सून जरा लवकर सुरू होतोय. त्यामुळे कदाचित 29 तारखेला मान्सून आला तर आपल्याला आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. त्यामुळे पावसाळा लवकर सुरू होतोय, काही ठिकाणी नुकसान होतंय, परंतु यानंतरचे अंदाज आहे ते ऑनलाईन पटापट कसे मिळतील या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे. नुकसान भरपाई ही नैसर्गिक आपत्ती केंद्राच्या नुसार आपत्ती विभागामार्फत दिली जाते.
आणि पावसाळी अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं आहे ते नैसर्गिक आपत्ती आहे, त्यामध्ये त्याला विम्याचा काही प्रश्न येत नाही. त्यामुळे नैसर्गिक आपत्ती विभागामधून त्यांना या ठिकाणी मदत केली जाईल. त्या संदर्भात शेतकरी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना पण पंचनामे करायला सांगितले आहेत. त्यामुळे पंचनामे झाले की पंचनाम्याच्या पद्धतीने त्यांना पैसे त्याचे जे काही नियमानुसार असतील ते त्यांच्या लवकरात लवकर अदा करण्यासाठी आम्ही सांगू.